महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाजाच्या वतीने नेत्र तपासणी शिबिर संपन्न. दोनशे रुग्णांनी घेतला मोफत मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ. महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. पन्नास रुग्णांची नेत्र शास्त्रज्ञासाठी निवड. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान असून आपण केलेल्या नेत्रदानाने एका नेत्रहीन व्यक्तीस जग पाहता येते, म्हणून प्रत्येकास आवाहन आहे की प्रत्येकाने मरणोपरांत नेत्रदान करावे. मूर्तिजापूर शहर हे मोतियाबिंदू मुक्त व्हावे हाच एक संकल्प घेऊन आज शहरात मोफत भव्य नेत्र तपासणी व मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले, असे महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद डुबे भव्य नेत्र तपासणी व मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. येथील महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर व दमानी नेत्र रुग्णालय Akola, Rotary Club of Bombay Housing Garden यांच्या संयुक्त विद्यमानाने गुरुवार दिनांक सोळा मे रोजी समतानगर पटवारी कॉलनी स्थित भक्तिधाम मंदिर येथे भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतियाबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रमेशचंद्र कुर्मी तर उद्घाटक म्हणून सन्मानी नेत्र रुग्णालयाचे संचालक शुक्ला, महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्था अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद डुबे, संभाजी ब्रिगेडचे संजय गुप्ता, समाजसेवक गुलाबचंद्र डुबे, माजी नगरसेवक इब्राहिम घानीवले, कैलास महाजन, कमलावर गावंडे, जिल्हा दूध उत्पादक संघाचे प्रशांत हजारी, समाजसेवक रवी राठी, रितेश सबाजकर, अशोक डुबे, माजी नगरसेवक सौ संध्याताई डुबे, श्रीमती अनिताताई तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरात दुपारी एक वाजेपर्यंत एकूण दोनशे रुग्णांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. तर या तपासणीतून पन्नास रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी निवड करण्यात आली असून अकोला येथील दमानी नेत्र हॉस्पिटल येथे महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर व Suraj Ratan Fatehchand Damani Janhit Nidhi Akola, Rotary Club of Bombay Housing Garden यांच्या संयुक्त विद्यमानाने रुग्णांची शस्त्रक्रिया करण्यात येणार असून गरजू रुग्णांना मोफत चष्मा वाटपही करण्यात येणार आहे. याप्रसंगी दमानी नेत्र रुग्णालयाचे डॉक्टर अजय देशमुख, दत्तात्रय पवार, डॉक्टर अमोल केडिया, मुन्ना श्रीवास, विशाल गुप्ता, अभय पांडे, प्रवीण पा पालिवाल, किशोर ठाकूर, डॉक्टर अर्पण दुबे, भारत जमादार, पत्रकार प्रकाश श्रीवास, भूपेंद्र शुक्ला, श्री चंद्रकांत तिवारी, ममता पांडे, राधा तिवारी, आयुष तिवारी, रमेश गुप्ता, भैय्यू यादव, मुकेश गुप्ता, संजय जयस्वाल, राम बजाज, हरिप्रसाद दुबे, सन ऑफ दुबे, सुभाष ठाकूर, उमेश तिवारी, संतोष दुबे आदी महाराष्ट्रीयन हिंदी भाषीय समाज बहुउद्देशीय संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह प्रतीक कुरेकर, सूर्य मराठी न्यूज, अकोला.
शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. नेमकं याबद्दल आपण काय सांगाल?
सूरजरतन फतेहचंद जनहित निधी मुंबई यांच्याद्वारे आयोजित या कार्यक्रमाचा ते प्रमुख आहेत. कारण गंमत अशी आहे की मानवसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी अकोल्याला जवळपास एक करोड रुपयाचं हॉस्पिटल उभं करून दिलेलं आहे आणि त्याचा लाभ ग्रामीण जनता मोठ्या प्रमाणात घेत आहे. मानव सेवा आणि अंधत्व निवारण व दृष्टीदान हे त्यांचं घोषवाक्य आहे. त्याच्या अंतर्गतच हे सर्व कार्यक्रम होत असतात. गावखेड्यामध्ये सर्व कार्यक्रम घेताना विविध लोकांचं सहकार्य असते. जसं इथे दुबेजी आहेत आणि इथले जे महाराष्ट्र हिंदी भाषिक संघटना जी आहे त्यांनी घेतलेला आहे. असं प्रत्येक गावात असे कॅम्प घेतले जातात. गावखेड्यात लोक कॅम्प अरेंज करतात, स्वतःच्या पैशाला खर्च करून त्यांना जी सेवा प्रदान करता येईल माणसा लोकांना ती मात्र नक्की ते देत असतात. आणि दम्मानी नेत्र रुग्णालय, Rotary Club of Bombay Hanging Garden, Samvedana group आहे आणि इतरही दाते जे आहेत ज्यांचं मोठे योगदान तन मन धनाने या कार्यक्रमाला होत असते. तर अशा या उपक्रमास आणि घेणाऱ्या लोकांना, आयोजक लोकांना ते नक्कीच अभिनंदनीय आहे आणि स्मरणीय आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.